शेतीच्या वादातून चुलत भावाचा भावावर कोयत्याने हल्ला. शेतीच्या वादातून चुलत भावाने दुसऱ्या भावावर कोयत्याने वार केल्याची गंभीर घटना शनिवारी सकाळी महाड शहराजवळील सुंदरवाडी येथे घडली आहे. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार विठ्ठल गणपत राक्षे वय चौसष्ट आणि गोपाळ सीताराम राक्षे वय चौऱ्याहत्तर हे दोघे चुलत भाऊ शहराजवळील सुंदरवाडी येथे राहतात. या दोघांची सामायिक शेती नातेखिंड महाड येथे आहे. पावसाळा सुरू होत असल्यानं विठ्ठल राक्षे यांनी शनिवारी पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्यानं नांगरणी करण्यास सुरुवात केली होती. ट्रॅक्टरवाल्याच्या कामाचा मोबदला देण्यासाठी ते सकाळी अकरा ते अकरा वीसच्या दरम्यान शेतामध्ये गेले असता गोपाळ राक्षे ह्या ते त्या ठिकाणी आले आणि "ही माझी जागा आहे, माझ्या शेतामध्ये ट्रॅक्टर का लावतोस, थांब तुला कायमचाच संपवतो" असे बोलून शिवीगाळ करत विठ्ठल राक्षे यांच्या अंगावर धावून जात कोयत्याने त्यांच्या डोक्यावर वार केला. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या विठ्ठल राक्षे यांना उपचारार्थ देशमुख नर्सिंग होम महाड येथे दाखल करण्यात आलं. तेथे प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारार्थ मुंबई येथे हलवण्यात आल्याचं समजतंय. विठ्ठल राक्षे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी गोपाळ राक्षे यांच्यावर भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.